जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पामध्ये सादर केल्यानंतर कर्जमाफी संदर्भामध्ये कोणताही उल्लेख हा करण्यात आलेला नव्हता. पण काल अजित पवार यांनी त्या विधानसभेमध्ये बोलताना कर्जमाफी संदर्भामध्ये मोठा उच्चारण त्या संदर्भामध्ये केलं होतं. तर आता त्या कर्जमाफी संदर्भामध्ये कोणता निर्णय किंवा महत्त्वपूर्ण माहिती अजित पवार यांनी काल प्रश्नावरील उत्तर देताना त्यांनी सांगितलं होतं. तर त्यामधील आता शेतकऱ्यांना कोणता दिलासा मिळणार आहे किंवा कर्जमाफी ही या एकतीस मार्चपर्यंत खरंच मिळणार किंवा येत्या चार ते सहा महिन्यामध्ये मिळू शकते का, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता बऱ्याच शेतकरी आता कर्जमाफीसाठी चाहूल लागली आहे आणि जो काही यांनी जाहीरनामा केला होता त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट नमूद केले होते की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा जो काय तो कमी करू. आणि काल परत जे काय अजित पवार यांनी बोलताना सांगितलं की कर्जमाफी संदर्भामध्ये जेव्हा त्यांनी कर्जमाफीचा क उच्चारला होता तर फक्त ते तीन शब्दामध्ये तो कर्जमाफीचा विषय त्यांनी गुंडाळला की कर्जमाफी संदर्भामध्ये आम्ही माहिती गोळा करत आहोत, माहिती संकलन करत आहोत. या संदर्भामध्ये कर्जमाफीबद्दल त्यांनी बोलताना सांगितलं होतं. आता तीन महिन्याचा कालावधी लोटला आहे, त्यांची निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये सुद्धा यांनी सर्व माहितीपूर्ण जो काही कर्जमाफीसाठी निधी लागतो किंवा कर्जमाफी कशा स्वरूपात होऊ शकते याची कल्पना असताना देखील आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज असूनसुद्धा हे आता फक्त माहितीच गोळा करताय. या संदर्भामध्ये त्यांनी वक्तव्य काल बोलताना सांगितलं. आता शेतकऱ्यांची एवढी चेष्टा हे सरकार करत आहे की कर्जमाफी देण्यासाठी अनेक विचार किंवा अनेक यांना कर्जमाफी डावलण्याचं काम हे करत आहे. यामध्ये आता जो जो शेतकरी आता कर्जमाफी मिळणार यामुळे या सरकारला मतदान केलं मस्त आणि तोच शेतकरी आता कुठंतरी या कर्जमाफीच्या विषयासाठी अडून बसलेला आहे आणि या सरकारनं या शेतकऱ्यांच्या मतासाठी फक्त उपयोग केला की काय असा देखील प्रश्न आता निर्माण होत आहे. सध्या छत्तीस हजार कोटीची तरतूद मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी केली आणि त्याच सभागृहामध्ये सुधीर मुनगंटीवार बोलताना सांगितले की फक्त वीस हजार कोटीची तरतूद देखील केली तरी शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी हे देऊ शकतो. एवढं स्पष्टीकरण दिल्यानंतरही आता राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की फक्त आता माहिती गोळा करण्यात येत आहे. यापूर्वी देखील शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा देखील सहकार विभागामार्फत माहिती गोळा करण्याचं काम त्या काळात देखील करण्यात आलं होतं. आता फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीच यांना असा किती मोठा कालावधी लागतो की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी देण्यासाठी यांनी माहिती गोळा करण्यासाठी चार चार वर्षे, दोन दोन वर्षे, तीन तीन वर्ष, सहा सहा महिन्याचा कालावधी फक्त शेतकऱ्यांच्या कामासाठी लागतो. बाकी उर्वरित रोड, नाली, रस्ते, जे का उद्योगपतींची कामं आहे त्यासाठी फक्त यांना वेळ हा कमी लागतो. फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आला की यांना अधिक वेळ लागतो, असं देखील यांनी बोलताना त्यांच्यामधून दिसून आलं आहे. फक्त शेतकऱ्यांना आता कर्जमाफी संदर्भामध्ये माहिती गोळा करता असं स्पष्ट वक्तव्य त्यांनी दिलं. आता ती माहिती गोळा करण्याचं काम आता सहा महिने लागू शकते का वर्ष लागू शकते हे आता येणारे पुढचे दिवसच सांगू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेती माती माती माहितीसाठी व्हिडिओ आपले बघत राहा. धन्यवाद.